भाऊराव पाटलांनी पाहिलं, अठरा विश्व दारिद्र्य असलेला बहुजन समाज अथांग पसरलेल्या समुद्र वाऱ्यासारखा कराळ विक्राळ आहे. अहोरात्र कष्ट करून सुद्धा वितभर पोटाचं टिचभर खळगं त्याचं भरत नाही की अंगभर वस्त्र त्याला मिळत नाही. अरे, ही परिस्थिती बदलायची असेल तर त्याला शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. शिक्षणामुळे माणसाला सत्य कोणतं, असत्य कोणतं, ज्ञान कोणतं, अज्ञान कोणतं, खरं कोणतं, खोटं कोणतं, धर्म कोणता आणि अधर्म कोणता हे कळतं. म्हणून कर्मवीर भाऊराव पाटलांनी काले येथे सत्यशोधक समाजाच्या मेळाव्यामध्ये चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी विजयादशमीच्या दिवशी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्या रयत शिक्षण संस्थेचा आज फार मोठा वटवृक्ष झालेला आहे. या वटवृक्षाला आणि रयत शिक्षण संस्थेला, कर्मवीर भाऊराव पाटलांना माझे कोटी कोटी प्रणाम.